अर्थमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा जनतेशी संवाद साधण्यासाठी पुसद येथे 1 सप्टेंबरला येणार. जनतेने आशीर्वाद देण्यासाठी यावे असे आवाहन आमदार इंद्रनील नाईक यांनी केले आहे. अर्थमंत्री अजित पवार यांनी जनतेच्या विकासासाठी कटिबद्धपणे काम करीत असताना लाडकी बहीण योजना सुरू करून महिला आर्थिक सक्षमीकरण, विविध योजनेच्या माध्यमातून विकास पर्व सुरू केले आहे. त्यामध्ये लाडकी बहीण योजना महत्त्वाची आहे. या पार्श्वभूमीवर पुसद विधानसभा मतदारसंघातील जनतेशी थेट संवाद साधण्यासाठी येत्या रविवारला 1 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता UP चाटच्या बाजूला पारध मैदान पुसद येथे ही जाहीर सभा होणार आहे. सकाळी 10 वाजता पुसद येथे हेलिपॅडवर या जनसन्मान यात्रेचे आगमन होईल. या प्रसंगी भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक, बसस्थानक चौक, महात्मा फुले चौक मार्गाने मार्गस्थ होत सभास्थळी पोहोचेल. या सभेसाठी अर्थमंत्री अजितदादा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे व कृषीमंत्री धनंजय मुंडे हे पण उपस्थित राहणार आहेत. या जनसन्मान यात्रेत आपला सहभाग नोंदवावा असे आवाहन आमदार इंद्रनील नाईक यांनी 29 सप्टेंबर रोजी स्थानिक विश्रामगृह पुसद येथे आयोजित पत्रकार परिषदेतून जनतेला केले आहे.
येत्या 1 सप्टेंबरला आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माझे नेते सन्माननीय अजितदादा पवार हे जनसन्मान यात्रा आपल्या पुसद येथे आगमन होणार आहे. अशा या यात्रेला आपण सर्वांनी सहभागी व्हावं. सन्माननीय दादा यांनी ज्या ज्या योजना आपल्या महाराष्ट्रासाठी आणलेल्या आहेत त्या योजनेचा फायदा निश्चितपणे सर्वांना झालेला आहे. माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा मोफत शिक्षणाचं योजना असेल किंवा महिलांना किंवा विविध 3 सिलेंडरसारखी योजना असेल, वर्षाला 3 सिलेंडर देण्याची योजना असेल, अशा या सर्व योजना देणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून सर्व लोकांना मी विनंती करतो की आपण तिथे हजर राहावं, दादांना आपला आशीर्वाद द्यावं आणि दादांचं म्हणणं ऐकून घ्यावं. आणि जी लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाभ हा 55,000पेक्षा जास्त महिलांना हा पुसद तालुक्यातून झालेला आहे आणि 33,000च्या जवळपास हा एवढे लाभ हे महागाव तालुक्याला झालेला आहे. विनंती करतो की दादांच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून यावं. सोबत दादांसोबत सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब पण तिथे येणार आहेत, सन्माननीय प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब पण तिथे येणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री सन्माननीय धनंजय मुंडे साहेब पण तिथे येणार आहे. मी परत एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांना दादांना आशीर्वाद देण्याकरिता आणि त्यांचं मनोगत ऐकण्याकरिता तिथे यावं. स्थळ UP chaat भांडारच्या बाजूला पुसद येथे पारद लेआउट सकाळी 10 वाजता.
या पत्रकार परिषदेचे प्रास्ताविक प्राध्यापक संजय चव्हाण यांनी केले. या पत्रकार परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कामारकर, पुसद तालुका अध्यक्ष भगवानराव आसोले, शहर अध्यक्ष मोहम्मद इरफान, माजी नगरपालिका उपाध्यक्ष शेख कयूम, शेख मुनाफ, ॲडव्होकेट सुनील ढाले, प्राध्यापक नरेंद्र जाधव व ऋषिकेश पंडितकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.